वसमत विधानसभा मतदारसंघातील आडगाव रंजे फाट्यापासून ढवळगाव माटेगाव जाणारा रस्ता या कामाचं मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2 अंतर्गत रस्ता कामाचं भूमिपूजन आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आलं. गावात जंगी सत्कारही करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात जणू काही मिरवणुकी निघाली. आश्वासनांचा पाऊसही झाला. हे आम्ही म्हणत नाही, तर हा व्हिडिओ पहा.
पोटतिडकीचा प्रश्न होता. सातत्यानं मागच्या 10 वर्षापासून, 15 वर्षापासून आम्ही गावात येत होतो आणि गावात आल्यानंतर मागच्या वेळेसपासून आपण सातत्याने या रस्त्याची मागणी केली होती. आम्ही तिथं ठरवलं की आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधूनच हा रस्ता घेऊ शकतो, कारण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला निधी खूप मोठ्या प्रमाणावर असतो. जर आपण दुरुस्तीचं काम घेतलं असतं, 1-2 किलोमीटरची 3 किलोमीटर आपण बजेटमध्ये घेता येत होतं, पण 7.5 किलोमीटरचा रस्ता, जे रस्ता आपण 4 गावाला दिला, कारण 2 किलोमीटर 3 किलोमीटर आता आपण CRF मधून 2 रस्ते काल प्रस्तावित केले. एक आपल्या गोरी सावंत पासून ते परळीकडे जाणारा रस्ता सरपंचाचा आहे, ते 4 किलोमीटरचा रस्ता आपण CRF मध्ये दिलाय. दुसरा आपले बबलू कदम आहेत करंजाळचे, त्यांच्या गावचा रस्ता आहे करंजाळा पाटीपासून ते आपल्या तपोवनपर्यंतचा, हे 4-4 किलोमीटरची दिली. पण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून माझ्या मते कुलकर्णी साहेब आपल्या मतदारसंघातला एकमेव रस्ता आहे, 7.5 किलोमीटरचा रुंदीचा रस्ता आपण एकही घेतला नाही. कारण सातत्याने गावात आल्यावर महिला मंडळीचा प्रश्न राहायचा की भैया आमचा रस्ता कधी होणार, रस्ता कधी होणार. पण मला रस्ता 2 किलोमीटर 3 किलोमीटर शिंदे मामा करायचा नव्हता, ते आपल्याला किती किलोमीटर करायचा होता, 7.5 किलोमीटर. म्हणजे गावातून मंदिरापासून निघाल्यावर आडगावपर्यंत ते रस्ता मेन रोड पर्यंत झाला पाहिजे. त्यासाठी पंढरी बाबा आपण इथं या रस्त्यासाठी जवळपास या रस्त्यासाठी 10 कोटी 65 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करून आणलाय. त्यासाठी तांत्रिक मर्यादा 8 कोटी 50 लाखाची. 12 महिन्यामध्ये हा काम करायचंय. पण आता उद्या नक्की आपल्या गावात लग्न आहे आणि पाऊस सुरू झाल्यानंतर या गावातून बाहेर निघायला अवघड जाते. आप आते हो देखेंगे रास्ता कैसा है, इस वास्ते हम तुम्हारे को दूसरे 10 काम दिए. कितने दूसरे रोड? 10 है, वो 9 बाकी के बाद में करो, लेकिन पहले ये पूरा करके देने का. और एक ऐसा बढ़िया बनाने का कि उनको 15 साल.
या रस्ते कामाचं भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात मागील 3 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाला. आता 2 महिने संपून सुद्धा गेले, पण या रस्ते कामाला अजूनही गती आली नाही. 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरील रस्त्यावरील खड्डे बुजवल्याची माहिती स्थानिकांच्या काही नागरिकांनी आम्हाला दिली. या संदर्भात आम्ही सुद्धा अजिबात कुणावर ताशेरे ओढण्याचं काम करत नाही. या संदर्भात खुद्द आमदारांनीच उपस्थित गावकऱ्यांसमोर शब्द दिला होता, ते पण पहा.
पण या उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये कंप्लीट या आपल्याला 2 महिने बाकी आहेत. 2 महिन्यामध्ये वर्ष तुम्हाला 1 वर्षाचं काम दिलं असलं तरी 50% काम तरी तुम्ही या 2 महिन्यामध्ये पूर्ण करा. नंतर सिमेंट कॉन्क्रीटचं नंतर केलं तरी चालतंय, पण हे जे सगळे खड्डे बुजले पाहिजे. प्रत्येक कोणतंही वाहन जर आलं तर गावात आलं पाहिजे. इथून जे काही महत्वाचे प्रश्न आहेत, लोकांना डिलिव्हरीचे प्रश्न असतात, त्यांना तिथे जावं लागते, महिलांना तिथे जावं लागते.
आडगाव रंजे फाट्यापासून ढवळगाव जाणारा हा 7.5 किलोमीटरचा रस्ता या रस्त्याचं भूमिपूजन सोहळा 2 महिन्यांपूर्वीच मोठ्या थाटामाटात संपन्न झाला होता. आमदारांनी संबंधित गुत्तेदाराला समोर बसलेल्या प्रामाणिक ग्रामस्थांसमोर आदेशही दिला, पण अजून काही आमदारांनी म्हटल्याप्रमाणे 50%च्या कामाला मुहूर्तही लागला नाही.
आणि हा आपण काम पूर्ण आज सुरू करतोय. या कामाची सुरुवात कॉन्ट्रॅक्टर साहेब आपण आजच करा मशीन बोलून, म्हणजे आज जर सुरू केला आपण तर 2 महिन्यामध्ये आपल्याला याचं 50% काम पूर्ण होईल आणि पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यानंतर सिमेंट रोडचं काम तुम्ही सुरू करा. 8.5 7.5 किलोमीटर हा पूर्णला पूर्ण सिमेंट रोड आहे आणि याच्यामध्ये काही कमी जास्त असलं तरी मी यांना सांगितलं किंवा हे म्हणजे भैया हम टेंट के पैसे देना क्या इसके, काय म्हणतात त्याला, मी म्हणलं याचे सगळे पैसे आम्ही देतो म्हणलं. वाटलं तर याला बंसी भाऊच्या मागे लावू म्हणलं, मामाच्या मागे लावू, शिंदेच्या मागे लावू, पटरी भाऊच्या मागे लावू, कोणाच्या मागे लावू म्हणलं, पण तुम्हाला आमच्याकडून रुपया लागणार नाही, कारण तुम्ही आमचा रस्ता जे आहे ते लवकरात लवकर करून द्यायचं काम तेवढं करा म्हणलं. अत्यंत प्रामाणिक असणारे ग्रामीण भागातील लोक आहेत आमचे. आमच्या ढवळगाववासियासाठी एक आनंदाची गोष्ट आज झालेली आहे. आपल्याला हे सगळ्या 7.5 किलोमीटरचा रस्ता आणि याच्यामध्ये 4.5 किमी लांबीमध्ये 15 सेंटीमीटर GSB एक आहे, DLC हे सगळे येतं. याची जाडी 6 इंच.
खरंच हा रस्ता कधी होणार? आता काही दिवसांवर पावसाळ्याचे दिवस तोंडावर असताना 50% तर सोडा, 10% तरी काम होईल का, हाच मोठा प्रश्न आहे. संबंधित गुत्तेदाराला गावकऱ्यांसमोर सांगून देखील गुत्तेदार म्हणजे चहापेक्षा किटली गरम अशीच काहीशी अवस्था निर्माण झाली. 10 कोटी 65 लक्ष रुपये निधीतून होणाऱ्या रस्त्याचं काम आता कधी पूर्ण होणार हे पाहावंच लागेल. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.